श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थांच्या गजरात अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थांच्या पादुका परिक्रमाचे राणेनगर चौफुली येथे जल्लोषात स्वागत करण्यात आले. भाविकांची दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पादुकांची परिसरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट अन्नछत्र मंडळ येथून निघालेल्या श्री स्वामी समर्थ पालखी पादुका परिक्रमाचे राणेनगर चौफुली लगत राणी लक्ष्मी बचत गटाच्या वतीनं पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. स्वामी समर्थ पादुकांचे औक्षण पूजन वैशाली दळवी, विनोद दळवी यांनी केले. भाविकांनी दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी किरण उमाळे, राधा घोरपडे, दीपा तुरे, महेश चव्हाण, कौस्तुभ दळवी यांच्यासह भाविक उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जयघोषात ढोल ताशांच्या गजरात राणेनगर मार्गे चेतनानगर परिसरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या ट्रॅक्टरवर श्रींची मुकुट असलेली पालखी आणि बैलगाडी तसेच टाळ मृदुंगाच्या तालावर नाचणारे भजनी मंडळ मिरवणुकीवर भाविकांनी पुष्पवर्षाव करीत पालखीचे स्वागत केले. चेतनानगरच्या कैवल्य अपार्टमेंट येथे विनोद कुलकर्णी आणि पुरुषोत्तम कुलकर्णी बंधू यांच्या निवासस्थानी पालखी मुक्कामी होती. दुपारी 12 वाजता महाआरती महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दिवसभर भाविकांनी दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी श्री क्षेत्र दत्तधाम नाशिक येथील परमपूज्य श्री दत्तदास महाराज यांचे आगमन झाले. त्यानंतर 5 ते 7 वाजेपर्यंत कीर्तन आणि भजनाचा कार्यक्रम होऊन आरतीने कार्यक्रमाची सांगता झाली.
अंतःकरणामध्ये त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यतः कर्तुम पंढरीश परमात्म्यांविषयी जो अतीव भाव आहे, त्या नामाचे हृदयामध्ये जे काही अधिष्ठान आहे त्याच्या बलावरती प्रभू रामचंद्र स्वतः अहल्या मातेकडे आले आणि अहल्या मातेचा उद्धार केला. नवे नवे या विश्वामधील सगळ्या पतिव्रता स्त्रियांमध्ये अहल्या मातेला अग्रगण्य स्थान प्राप्त झालं. कशाच्या जीवावरती?
अहल्या मातेच्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या नामाविषयी जो भाव आहे त्याच्यामुळे, म्हणून तुकोबाराय सुद्धा सांगतायत, असा भाव भगवंताच्या नामाविषयी ज्याच्या अंतःकरणामध्ये असतो त्याला संत म्हणा, त्याला सद्गुरू म्हणा, त्याला साधू म्हणा. आणि जसं प्रभू रामचंद्रांच्या चरणांनी अहल्येचा उद्धार झाला, तसा स्वामी समर्थांच्या आज चरण आज इथं आलेले, सद्गुरू माऊलींचे चरण आलेले, त्यांच्या चरणांनी, त्यांच्या पादपद्मांनी, त्यांच्या अंघ्री कमलांनी आपल्या जीवनाची हितकर्तव्यता आपल्याला प्राप्त व्हावी आणि पंचमहाभूतांपासून प्राप्त आणि पंचविषयांचं अधिष्ठित असणाऱ्या या जीवाला, या देहाला इति कर्तव्यता प्राप्त होऊन या मुखामध्ये अखंड भगवंताचं नाम राहून संतांची सद्गुरूंची सेवा घडावी अशी भगवत चरणी सद्गुरुचरणी प्रार्थना करून सेवेस पूर्ण विराम.
यावेळी स्वामी भक्तांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. भाविकांचे स्वागत विनोद कुलकर्णी, पुरुषोत्तम कुलकर्णी या सेवेकरांनी केले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नाशिक.